जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे शहरात राष्ट्रवादीचे मनपा व भूमिगत गटारी विरोधात उग्र आंदोलन. जेसीबीवर चढून व खड्ड्यात उतरून राष्ट्रवादीचे आंदोलन. भाजपचा झेंडा मातीत पुरून अनोखे आंदोलन. धुळे शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षातर्फे धुळे महानगरपालिका, भूमिगत गटार व भाजपा विरोधामध्ये आज तीव्र आंदोलन करण्यात आले. धुळे शहरात मोठा गाजावाजा करून भाजपाने भूमिगत गटारीचे काम सुरू केले, परंतु सदर गटारीच्या कामामुळे संपूर्ण शहरातील रस्ते खराब झाले. एकशे तीस कोटीच्या या योजनेतून फक्त मलिदा खाण्याचे काम भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केले. पाच वर्षापासून भूमिगत गटारीचे काम सुरू आहे, पण कोणतीही कामाची प्रगती झालेले नाही. एक थेंब सुद्धा पाण्याचा निचरा भूमिगत गटारीमध्ये झालेला नाही. संपूर्ण योजना ही फेलच झालेली आहे. फक्त पैसे खाण्यासाठी सदर योजना मंजूर करण्यात आलेली होती. देवपूर येथील S S V P S college समोर गेल्या चार वर्षापासून काम चालू आहे. चार वर्षांमध्ये फक्त पंधरा फूट काम पूर्ण केलेले आहे. सदर कामामुळे चार वर्षापासून रस्ता बंद करण्यात आलेला आहे. बंद रस्त्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. या कामामुळे त्या रस्त्यावर आतापर्यंत जवळपास तीन ते चार नागरिकांना आपला जीव अपघातामध्ये गमवावा लागला आहे. भूमिगत गटारीचा कोणताही उपयोग धुळे शहरवासियांना झालेला नाही. उलट या भूमिगत गटारीमुळे शहराचे नुकसान झालेले आहे. नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व बाबीचा गांभीर्याने विचार करून धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी धुळे महानगरपालिका, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व भाजपाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली. कार्यकर्त्यांनी जेसीबीवर चढून महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. तसेच गेल्या चार वर्षापासून असणाऱ्या खड्ड्यांमध्ये भाजपचा झेंडा पुरून भाजपला खड्ड्यात गाढण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, भोला वाघ, भिकानेरकर, राजेंद्र सोलंकी, नंदू येलमामे, राजू डोमाडे, डॉमिनिक मलबारी, रामेश्वर साबरे, राजू मशाल, अमित शेख, दत्तू पाटील, कैलास भाऊ, सोनू गुजर, राजेंद्र सोनवणे, ईश्वर जाधव, मंगलदास वाघ, जयश्री घेटे, आकाश बैसाणे, बंटी वाघ, दीपक देसल, दीपक देवरे, हर्षल जैन, चेतना मोरे, शकिला बक्ष, रवी पवार, अशोक गवळे, राजू चौधरी, सागर चौगुले, राजेंद्र चौधरी, प्रशांत बोरसे, गोरख शर्मा, उषा पाटील, संदीप पाटील, विकी धिवरे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पाच वर्षापासून धुळे महानगरपालिका आणि भाजपाने भूमिगत गटाराच्या नावाने धुळे शहर वासींचा छळ सुरू केलेला आहे. पाच वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. एकशे तीस कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूर मधला हा रस्ता जो आहे गेल्या चार वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. चार वर्षामध्ये फक्त जवळपास तीस ते पस्तीस मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ऍक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या भागामध्ये वर्षभरात जवळपास चार नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केले आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.